राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून अहमदनगरमध्ये मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या टीकेला सडेतोड प्रत्युत्तर दिले. राजकीय पक्ष म्हणून आम्ही एकमेकांवर टीका करतो, पण टीका करताना आम्ही मर्यादा ठेवतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी माझ्या बाबतीत काय बोलले की भटकती आत्मा, माझ्याबद्दल त्यांनी उल्लेख केला की हा भटकता आत्मा आहे. एका दृष्टीने हे बरं झालं. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आत्मा हा कायम राहतो. हा कायम राहणारा आत्मा तुम्हाला सोडणार नाही, कारण तो कायम त्या ठिकाणी राहणार आहे, असा घणाघात पवार यांनी केला. मोदींनी शिवसेनेबाबत उल्लेख केला की बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनेची निर्मिती केली, त्यांनी राज्य केले, मराठी माणसाचा आत्मविश्वास वाढला. त्यांचा उल्लेख करतानाही नकली बापाची संघटना हे बोलणं काही शोभतं? एखाद्या संस्थेला, एखाद्या व्यक्तीला आणि व्यक्तिसमूहाला त्यांची पार्श्वभूमी नकली आहे हे पंतप्रधानांनी बोलायचं, याचा अर्थ हा आहे की त्यांना तारतम्य राहिलेले नाही. सत्ता हातात येते त्या सत्तेचे समर्थन करणे, त्यामुळे सत्ता मिळायची शक्यता नसली तर माणूस बेफाम आणि अस्वस्थ कसा होतो, त्या प्रकारची स्थिती झाली, अशी टीका पवारांनी केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.